Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजीतील वस्त्रोद्योग मंदीमुळे 25 ते 30% साधे यंत्रमाग बंद. गेल्या काही दिवसांपासून मंदीमध्ये सुरू असलेल्या यंत्रमाग व्यवसायावर बंदची वेळ येत आहे. सध्या वस्त्रोद्योगातील कापडाला म्हणावी तशी मागणी तसेच दर मिळकत नसल्याने शहरातील 25 ते 30% यंत्रमाग बंद अवस्थेत आहेत. त्यामुळे वस्त्रोद्योग व्यवसायामध्ये एक विदारक परिस्थिती निर्माण झाली आहे. शेतीबरोबरच रोजगार मिळवून देणारा व्यवसाय म्हणून यंत्रमाग व्यवसायाकडे पाहिले जाते. मात्र गेल्या काही वर्षांपासून विविध कारणामुळे वस्त्रोद्योग व्यवसायामध्ये मोठी मंदी आली आहे. व्यवसाय आज सुधारेल, उद्या सुधारेल या आशेवर अनेक यंत्रमागधारक नुकसानीमध्ये व्यवसाय करत आहेत. तसेच शासनानेही या उद्योगाला नवसंजीवनी द्यावी अशी मागणी वारंवार केली जात आहे. मात्र केंद्र सरकार व राज्य सरकार म्हणावे तसे लक्ष देत नाही. नुकसानीत किती दिवस व्यवसाय सुरू ठेवायचा या विचाराने अनेक कारखानदारांनी आपले यंत्रमाग बंद ठेवणे पसंत केले आहे. तसेच सुताचे भावही तेजी मंदीचे हेलकावे खात असल्याने त्याचाही विपरीत परिणाम दिसून येतो. एकंदरीत यंत्रमाग व्यवसायापुढे मोठे संकट निर्माण झाले असून शहर परिसरातील 25 ते 30% यंत्रमाग बंद असल्याचे कारखानदारातून बोलले जात आहे. तसेच राज्य शासनाने 27 HP वरील यंत्रमागधारकांना 75 पैसे आणि 27 HP खालील यंत्रमागधारकांना 1 रुपये अतिरिक्त वीज सवलतीची अंमलबजावणी सुरू केली आहे. मात्र शासनाकडून सदर सवलती मिळवण्यासाठी 16 पानांचा फॉर्म भरण्याचे अनिवार्य केले आहे. मात्र हे फॉर्म किचकट असल्याने भीक नको कुत्रे आवर अशी अवस्था कारखानदारांची झाली आहे. त्यामुळे फॉर्म भरण्याची किचकट प्रक्रिया रद्द करावी अशी मागणीही कारखानदारातून होत आहे.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.